नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाडीबीटी शेतकरी योजना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अर्ज करण्यासाठी चौदा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. राज्यभरात घरोघरी तिरंगा अभियान राबवणार अप्पर मुख्य सचिव विकास खारगे. मुंबई येथे दुकानावर मराठी पाट्या न लावणे भोवले. बीएमसीच्या कारवाईत एक पॉईंट पस्तीस कोटीचा दंड वसूल. विशालगडाचे नाव पोहोचले जगभर. गडावर सापडलेल्या वनस्पतीच्या नव्या प्रजातीला देण्यात आले छत्रपती शिवरायांचे नाव. मंदिराजवळ शिवलिंग साकारणाऱ्या लहानग्यावर भिंत कोसळली, नऊ जणांचा अंत, आता प्रकरणाला भलतच वळण. बांगलादेश पेटला, जमावाचा तुरुंगावर हल्ला, पाचशे कैदी पसार, हॉटेलात आठ जणांना जिवंत जाळले. लष्कराचं सरकार येताच बांगलादेशात तेरा कोटी जणांना झटका. फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाही बंद. तुळजापुरात मुक्काम, सोलापुरातून सुरुवात. मनोज जरांगेची शांतता रॅली पश्चिम महाराष्ट्रात. उद्धव ठाकरे भेटीगाठीसाठी दिल्ली दौऱ्यावर सर्वोच्च न्यायालयात. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी. राजधानीत मोठ्या घडामोडी. चंद्रभागेला पूर, पाण्याचा प्रचंड वेग असतानाही स्नानासाठी भाविक नदीपात्रात. दुर्घटनेची शक्यता असूनही प्रशासन सुस्त. मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी. नाशिक जिल्ह्यातून जायकवाडीला आतापर्यंत दहा टीएमसी पाणी रवाना, पाणी चिंता मिटणार. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. तीस जुलै रोजी सिंहगड पर्यटनासाठी पुन्हा खुला होणार. काँग्रेसचा मोठा गेम. विधान परिषदेला क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांचा विधानसभेसाठी पत्ता कट. मनोज जरांगेचा फोटो घरात लावायचा, विधानसभा होईपर्यंत त्याच्यावर एक हार चढवायचा, प्रकाश आंबेडकरांची उपरोधात्मक टीका. धाराशिवमध्ये राज ठाकरेंसमोर मराठ्यांचं आंदोलन. मनोज जरांगे म्हणाले, राज्यात कुठेही आंदोलन नाही, ज्यांना बरळायचंय त्यांना बरळू द्या. बांगलादेशात नऊ हजार विद्यार्थ्यांसह एकोणीस भारतीय नागरिक अडकले, परराष्ट्र मंत्र्यांची माहिती. नीरज चोप्राचा अंतिम फेरीत पाकिस्तानच्या खेळाडूशी सामना. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेक स्पर्धेत पुन्हा इतिहास रचण्याची संधी. देश की बेटी नाम तो सुना होगा. सोशल मीडियावर भाजपा ट्रोल, विनेश फोगटवर शुभेच्छांचा वर्षाव. लॅपटॉपपेक्षा दुप्पट रॅमसह येतोय वन प्लसचा फोन, मिळेल वन टीबी मेमरी. जाणून घेऊया सोन्याचा भाव. बावीस कॅरेट चौसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव रुपये तर चोवीस कॅरेट सत्तर हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.